आणि विकास यशोट पडेल डुंगी पडेल याच्यावर समालोचना करतो दोनशे सार्या सुटल्या गाड्या सुटल्या या मैदानातला कार्यक्रम कर सत्याऐंशी सुटला आणि सत्याऐंशी पळतोय सत्याऐंशी मध्ये लढायच पलीकडा मथुरा हरीकडा राजे मधी बावडे दोघात लढाच सुंदर अशी गाडी पळते ज्या बैलाने मुंबई गाजवली घाट गाजवला असा राहुलबाई पाटील आदवली कल्याण करायचा मथूर बघा प्रेक्षक बघा गर्दी बघा ना भूतो ना भविष्याच हिंद केसरी पेडगावकरांचा मदा बघा माणसांची गर्दी गाड्या सोड्या गेले ओ मत पळणार मागा ते शिवलाय हो न पळणार बघा माणसं बघा आणि महाराष्ट्रामध्ये जे बैलगाडी क्षेत्र आता सुरू आहे या बैलगाडी क्षेत्राला अनेक वर्ष बंदी होती बंदीचा काळ प्रत्येक जणांनी आठवा बंदीच्या काळानंतर नाही बैलगाडी क्षेत्र सुरू झालं ते वळण कुठंतरी लावण्यासाठी जागतिक विजेते पैलवान विला देशमुख असतील मिलिटरीमध्ये असताना त्यांना सुद्धा वाटलं नव्हतं की मला एवढं कष्ट घ्यावं लागेल नंतर ना जागतिक विजेते झाले तेव्हा त्यांची ओळख झाली परंतु आता बलगडी गाड्या थांबवा गाड्या सोडू गाड्या थांबवा था। था। अरे था। माणसं तुम्ही या बाहेर